नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा आपला व्हिडिओ हा वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्या दिशेला पाय करावे आणि कोणत्या दिशेला पाय करू नये याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपला हा व्हिडिओ फार महत्त्वाचा राहणार आहे, कारण की आपल्या घरात जे कलह होतात, भांडणे होतात, जे त्रासाला आपण कंटाळतो, या गोष्टींचा जो त्रास होतो तो त्रास या गोष्टीमुळे होणार नाही, म्हणून हा व्हिडिओ आपला आजचा फार महत्त्वाचा राहणार आहे. आपण ज्या वास्तूमध्ये राहतो, ज्या घरामध्ये राहतो, त्या घराच्या चार भिंतीमध्ये राहताना अनेकदा कलह आणि त्रासाला सामोरे जावं लागतं. चुकीच्या दिशेला असलेल्या काही गोष्टींमुळे आपल्याला फार त्रास होत असतो, वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे घरात वस्तू ठेवताना आणि खास करून रात्री झोपताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्र याबाबत नियम सांगितलेले आहे. रात्री झोपताना पाय कोणत्या दिशेला असावेत याबाबतही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. झोपताना कोणत्या दिशेला पाय करू नये आणि कोणत्या दिशेला पाय करावे हे वास्तुशास्त्राचे नियम आपण जाणून घेऊयात. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं आहे. घर बांधण्यापासून कोणत्या वस्तू कुठे ठेवाव्यात याबाबत सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार आपले घर असेल तर जीवनात अडचणी येत नाहीत असं सांगितलं जातं. रात्री झोपही नीट लागते. पण अनेकदा घर वास्तूनुसार असूनही चुकीच्या दिशेला पाय आणि डोकं करून झोपल्यास त्रास सहन करावा लागतो. अनेकदा रात्री नीट झोप लागत नाही, विनाकारण काही ना काही विचार मन खात असतात. अशा स्थितीत रात्री निवांत झोप लागणं कठीण असते. वास्तूनुसार काही नियमाचं पालन केल्यास या अडचणी काही प्रमाणात कमी होऊ शकतात. रात्री झोपताना कायम पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे असावं. जर तुम्ही उलट झोपलात तर त्याचे वाईट अनुभव येतात. म्हणजेच दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोकं करून झोपू नये, याचे वाईट दुष्परिणाम आपल्याला पाहावयास मिळतात. वास्तूनुसार झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. असे झोपल्यास आरोग्यविषयक तक्रारींचा सामना करावा लागू शकतो. वास्तूनुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपणं कधीही चांगलं मानलं गेलं आहे. म्हणजेच पाय हे उत्तर किंवा पश्चिम दिशेला असावेत. अशा पद्धतीने झोपल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम लाभतं. कोणत्याही गोष्टीचं झोपताना विनाकारण टेन्शन येत नाही. दक्षिण आणि पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यास व्यक्तीचं आयुष्य वाढतं.
शारीरिक आणि मानसिक तणावातून दिलासा मिळतो, शांतता मिळते. दुसरीकडे दक्षिण आणि पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास अशुभ मानलं जातं. यामुळे डोक्याला योग्य पद्धतीने रक्तपुरवठा होत नाही असं मानलं जातं. दक्षिण ही यमाची दिशा आहे. मृत व्यक्तीला दक्षिणेकडे पाय करून ठेवतात. स्मशानातही अशाच पद्धतीने ठेवलं जातं. त्यामुळे घरात अशा पद्धतीने झोपणं योग्य नसल्याचं वास्तुतज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. या उलट दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्यास सुख समृद्धी प्राप्त होते, तर या दिशेला पाय करून झोपल्यास आरोग्यावर परिणाम होतो. तसेच धनहानी, मृत्यू आणि आजाराचे भयही यामुळे राहतं. त्यामुळे आपण या दिशेला पाय करून झोपू नये याची दक्षता घ्यावी. तर स्वामी सेवेकरांनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ, माहितीचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.